वरुड मोर्शी मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार देवेंद्र भुयार यांनी रिध्दपूर येथील सभेतून विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
कधी मी माझ्या मनामध्ये मी गर्विष्ठपणा आणली नाही. माझ्या मनामध्ये कधी असं अंगात आणलं नाही का मी आमदार आहे बा. तर आमदार अनेक पाहिले, याच्या पूर्वी अनेक आमदार झाले, अनेक मंत्री झाले, अनेक पदं त्यांनी भोगले, परंतु ते कसे वागले, कसे राहिले याची सगळ्यांना तुम्हाला जाणलं. खरा बदल अचलपुरातूनच झाला. आमदारकी कार्य अचलपुरातूनच झाली. पूर्वी आमदार आणि खासदार जर व्हायचं असलं तर वाड्यावर जन्म घ्यायला लागत होता, मोठ्याच्या घरात जन्म घ्यायला लागत होता. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय पवित्र संविधान आम्हाला दिलं, ही घटना दिली. आता आमदार खासदार हे वाड्यावरून नाही, आमदार खासदार राजाच्या आणि राणीच्या पोटातून नाही, तर मटाच्या पेटीतून पैदा व्हायला लागलेली ताकद खऱ्या अर्थानं संविधानाने तुम्हाला सगळ्यांना दिली. एक नंबरचा होपलेस म्हणून ज्याचं नाव जर कोणी घेत असेल त्याचं नाव डॉक्टर अनिल बोंडे. डॉक्टर की या पेशाला लाज हा माणूस आहे. डॉक्टर या पेशाला आम्ही डॉक्टर मध्ये देवाचं रूप पाहतो, डॉक्टर मध्ये अल्लाचं रूप पाहतो, डॉक्टर मध्ये ईश्वराचं रूप पाहतो, आणि आमच्या अनिल बोंडे नावाच्या माणसामध्ये राक्षसाचं रूप दिसायला लागलं. राक्षस कधीच या माणसाच्या तोंडात सर्व धर्म सर्वभावाची व्याख्या कधी मांडली नाही. माझ्या बाबा मला बोलायचा अधिकार नाही. बोलू. मी 5 वर्ष बोललो का? काही कोणाला टीका केली का? 5 वर्ष बोललो का? फक्त विकास आणि विकास एवढंच बोललो, बाकी बोललोच नाही. पण आता सुरुवात त्यांनी केली तर शेवट आता कोणाला करायचा आहे? आपल्याला करायचा आहे. चिंता करू नका ना मामा, आणि माझा सोड. मामा कोणता आहे?
शकुनी.
कोणता? मी नाही म्हणत, हे बोलते शकुनी मामा. शकुनी मामाचा धंदाच आहे. आधी तेल टाकायचं काम करायचं, दुधात मिठाचा खडा टाकायचा, दूध नासवायचं काम शकुनी मामा करते. जाणीवपूर्वक धर्म धर्म सगळे लावायचे. मुस्लिम समाजाला सांगितलं का इस्लाम खतरे में है. इकडे आमच्या हिंदू बांधवांकडे जाते, तिथं सांगते का हिंदू धोखे में है. मी तर सरळ त्यांना सांगतो ना इस्लाम खतरे में ना हिंदू धोखे में है. कोई धोखे में होंगे तो इन हराम जादू की कुर्सियां धोखे में है. हे मला समजून घेणं गरजेचं आहे.
परंतु जाणीवपूर्वक धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आणि पाप अनिल बोंडे नावाच्या माणसाने केलेलं आहे. भावांनो, मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही चांगला बंदोबस्त केला आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकला. देवेंद्र भुयारचा जन्म हा वाड्यावर झालेला नाही. देवेंद्र भुयारच्या घरी तुम्ही जर आले तर मोठ्या कुकडाचं कुत्रं तुमच्या अंगावर भुकत नाही, कारण देवेंद्र भुयार सामान्य घरातून तयार झालेला कार्यकर्ता. आणि मग तुमच्या सुखादुःखामध्ये आणि अडचणीमध्ये देवेंद्र भुयारने कायम मदतीचा हात आजपर्यंतच्या काळामध्ये दिलेला आहे. आज या निवडणुकीच्या निमित्तानं मी तुमच्याकडे यासाठी आलो की 4372 कोटी रुपयाचा निधी आदरणीय अजित पवार साहेबांनी या मतदारसंघाच्या विकासासाठी दिला. 4372 कोटी. या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये, या देशाच्या स्वातंत्र्यानंतर जेवढा निधी 75 वर्षाच्या कालखंडामध्ये भेटला नाही, तेवढा निधी देवेंद्र भुयारांच्या कार्यकर्त्यांना फक्त आणि फक्त 2 वर्षाच्या कालखंडामध्ये आणला. माझ्या वाड्यावर जन्म झाला नाही, माझ्या असा कुठला सावकार नाही, बाप आमदार नाही, माय खासदार नाही, माझ्या घरात कुठला संस्थेचा डायरेक्टर नाही, माझ्या घरात तुमचा सचिव नाही, कोणी चिवचिव चिवचिव माझ्या घरात कोणी नाही. जे आहे ते उघड आहे. आणि आज जे आमचे काही 2, 4, 5 लोक उभे राहिलेले आहे, 17 जण आहेत त्यातले, 2, 4, 5 जण उभे राहिले, त्याची पार्श्वभूमी तुम्ही तपासा. आमचा तुतारीवाला जो गडी आहे हा ठेकेदार आहे. ठेकेदार मी स्वतः सांगतो, मी स्वतः 25 ते 30 कोटी रुपयाचे ठेके या माणसाला दिले आहे या 5 वर्षामध्ये. ठेकेदार आहे, पूर्वीपासून ठेकेदार आहे. दुसरा आमचा गडी आहे दीपक गावाला, तो आमच्या भोई समाज संघटनेचा अध्यक्ष आहे. तुम्ही पाहिलं असेल, मत्स्य व्यवसायाचा व्यवसाय आहे. आझाद सावकार, बाप आमदार, त्याच्या पोटले आमदार, आमदार, आणि त्याच्या पोटल्या तयार झाल्यानंतर त्याला तुम्ही शिक्के मारा, तोही आमदार. ह्या धंदा तुम्ही आता पिढी जा, त्याच्या पोटले जेवढे जन्म त्याला मारत शिक्के. आणि तिसरा आमचा भाजपवाला गडी आहे, हा झोपेतून 12 वाजता उठते, झोपेतून 12 वाजता उठते, त्याला आठवण ठेवा. भाजपवाले पार विचार करून त्याला मत मारायचं. 12 वाजता उठते, 12:15 ब्रश करते आणि खाली जर कोणी आलं जर भेटायला तर वरतून पिचकारी सोडते ब्रशची. असा कार्यक्रम आहे. भुयारचा मागं कोण आहे? पोट्टे पोट्टे असं बरोबर आहे, याचं काही चूक नाही, पण त्याला हे माहित नाही हे पोट्टे पोट्टे करते काय, खाली मुंडकन होत पाय.
पोट्टे पोट्टे करता काय? खाली मुंडकं वरतं पाय.
या पोट्टेमध्ये एवढी ताकद आहे, ते पोट्टे म्हणायला लागले. या पोळेमध्ये एवढी ताकद आहे, खाली मुंडकं वरता पाय करण्याची क्षमता या आमच्या सगळ्या तरुण मंडळी. म्हणून कुणीही तरुणाच्या नादाला लागू नये. सगळ्या समाजाला, सगळ्या वर्गाला, सगळ्या पक्षाला घेऊन चालण्याचं काम आपण केलं. मी मागच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये बेनोडा नावाच्या गावामध्ये थोडंसं खोटं बोललो होतो. आणि मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी त्या गावात प्रचाराला सुद्धा जाऊ शकलो नाही. लोकांनी मला येऊ दिलं नाही. म्हणून खोटं नाटं बोलायचा, तुमचा वेळ मारून याचा हा स्वभाव यांना रक्तात जे आहे ते उघड बोलायचं. वाईट वाटलं तर चालेल, फरक पडणार नाही, पण आपली भूमिका मात्र स्पष्ट ठेवायची.